महाराष्ट्र ऑलिम्पिक संघाची निवडणूक 2 नोव्हेंबर रोजी होऊ घातलेली आहे आणि यावरच बोलण्यासाठी महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे जे अध्यक्ष आहेत रामदास तडस साहेब हे बोलण्यासाठी आहेत. साहेब, कशी ही निवडणूक असणार आहे आणि कोणते संघ यात निवडणुकीत भाग घेणार आहे? किती संघ एकूण आहे, किती संघाला परवानगी देण्यात आली आणि किती संघ निवडणुकीतून बाहेर आहेत?
महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेची निवडणूक 2 नोव्हेंबरला आहे. त्यामध्ये अध्यक्षपदासाठी ज्यांनी 3 टर्म भोगले ते एकीकडे Ajit Pawar आहे. आमच्या बाजूनं म्हणजे संघटना आहे, काही संघटनेला मान्यता मिळाली नव्हती, त्यांच्या बाजूनं केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ आहे. या 50 संघटना आहे ज्यामध्ये कबड्डी, कुस्ती, व्हॉलीबॉल, फुटबॉल, बास्केटबॉल, कराटे हे सर्व गेम आहे. या 50ही संघटनेला महाराष्ट्र ऑलिम्पिकची मान्यता आहे. निवडणूक 2 तारखेला आहे. निवडणुकीचा अधिकार मात्र यांनी फक्त 20 संघटनेला दिला. एकीकडे यांनी 50 संघटनेला मान्यता दिली आणि एकीकडे मात्र 20 संघटनेला फक्त मतदानाचा अधिकार दिला, ज्या त्यांच्या संघटना आहे 20 संघटना. त्याविरोधात आम्ही 2 गोष्टीवर एक आंदोलन पुण्याला केलं आणि आमचे कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे संदीप अप्पा भोंडवे हे आमरण उपोषणाला बसले. त्या ठिकाणी हिंदकेसरी योगेश दोडके सुद्धा आमचे महासचिव आहे कुस्तीगीर संघटनेचे, ते सुद्धा उपोषणाला बसले आणि मग दोघात वाटाघाटी झाल्या आणि 10 संघटनेला पुन्हा त्यांनी मान्यता दिली. एकंदर आता 20 त्या आणि 10 एकंदर 30 संघटना झाल्या आणि 30 आमचे 2 मागण्या होत्या, त्यामध्ये आम्हाला थोडं बहुत यश आलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात म्हणजे देशात ज्या नॅशनल होतात, आता उत्तराखंडमध्ये झाले, गुजरातमध्ये झाले, गोव्यामध्ये झाल्या, या नॅशनलला खेळाडूला जे सर्व खेळ आहे त्या खेळाडूला शासन पैसा देतात, 4-4 कोटी रुपये देतात. त्या 3 टर्मचे 12 कोटीचा हिशोब त्यांनी आजपर्यंत दिला नाही. त्यामध्ये जे महाराष्ट्र ऑलिम्पिकचे महासचिव आहे नामदेव चिचोळकर यांनी कधी त्याचा हिशोबच दिला नाही आणि खेळाडूला ज्या प्रमाणात सोय करून द्यायला पाहिजे ते सुद्धा केली नाही. म्हणून आम्ही आंदोलन केलं, उपोषणाला बसलो आणि त्या ठिकाणी सर्व संघटना होत्या, त्या संघटनाला विश्वासात घेतल्या. आता 30 संघटनेला मतदानाचा अधिकार झाला.
ह्या तिसरी संघटना, त्यामध्ये अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, महासचिव आहे, कोषाध्यक्ष आहे, त्यानंतर सदस्य असे 12 लोक उभे राहणार आहे. ही एक अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटना ज्यावेळेसपासून झाली त्यावेळेसून विदर्भाच्या कोणालाच प्रतिनिधी मिळालं नाही. पहिल्यांदा यावेळेस प्रतिनिधी मिळालं. आमदार संदीप जोशी यांना ज्येष्ठ उपाध्यक्ष म्हणून आम्ही उभं केलं. अध्यक्षपदासाठी आमचे मुरली अण्णा मोहोळ आहे, महासचिवासाठी शेट्टे साहेब आहे आणि बाकी कोषाध्यक्ष असे एकंदर 12 लोक उभे आहेत. 2 नोव्हेंबरला ही निवडणूक होणार आहे. आमच्या दादाला विनंती होती की आपले 3-3 टर्म झाले, आपण फार राजकारणात व्यस्त राहता, आपण मुख्यमंत्री आहे, पण जे खेळाडू आहे, ज्या खेळाडूनं आपलं आयुष्य खेळात घातलं त्याला जर या पदावर बसवलं तर खेळाची प्रगती होईल. ऑलिम्पिक दर्जाचे खेळाडू आपण तयार करू शकतो. आणि दादाचा व्याप मोठा आहे. आम्ही दोघेही युतीत आहे, एकीकडे भारतीय जनता पक्ष, तिकडे राष्ट्रवादी काँग्रेस युतीमध्ये आहेत. म्हणून ही निवडणूक होऊ नये या दृष्टीने आम्ही त्यांना विनंती केली, पण अजूनपर्यंत त्यांचा होकार आला नाही. आणि मग 2 नोव्हेंबरला हे निवडणूक होणार आहे. आणि मला असं वाटते की आखरी एका खेळाडूचा विजय होईल. ज्या खेळाडूच्या माध्यमातून आम्ही संघटना तयार केल्या त्यांचा विजय होईल. आणि येणाऱ्या काळात आमचं लक्ष असं राहील की या महाराष्ट्राचा ऑलिम्पिकचा खेळाडू कसा घडू शकेल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहे.
काही गैरव्यवहाराच्या संदर्भात दादांशी काही बोलणं झालं, तुम्ही स्वतः काही त्यांच्याशी चर्चा केली, काय त्याच्यातून एकंदरीत सार निघाला आहे?
आमच्या संघटनेच्या माध्यमातून आणि मुरली अण्णा मोहोळ आमचे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष, ज्येष्ठ उपाध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा दादांना सांगितलं की दादा आपलं लक्ष नाही, पण महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटना आहे, त्यामध्ये नामदेव चिचोरकर आहे, भ्रष्टाचारी आहे, त्याला तुम्ही काढा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांचा व्याप मोठा होता आणि म्हणूनच आम्हाला हे पाऊल उचला लागलं. नाही तर आमची काही इच्छा नव्हती इलेक्शन लढायची, परंतु खेळाडूच्या सन्मानासाठी या महाराष्ट्राचा खेळाडू चांगला व्हावा, या महाराष्ट्राच्या खेळाडूला न्याय मिळावा या दृष्टीने सर्व संघटनेनं एक मनाशी बाळगलं की आपण खेळाडूच्या माध्यमातून या महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ज्यामध्ये मुरली अण्णा मोहोळ कुस्तीचे महाराष्ट्र चॅम्पियन आहे, आमचे संदीप आप्पा भोंडवे हे महाराष्ट्र चॅम्पियन कुस्तीमध्ये आहे. तिकडे बास्केटबॉलमध्ये, व्हॉलीबॉलमध्ये आमचे काही खेळाडू आहे, संदीप जोशी त्याचे अध्यक्ष आहे. असे सर्व खेळाडू एकत्रित जमले. विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेला यांनी आतापर्यंत मान्यता दिली नव्हती, मतदानाचा अधिकार दिला नव्हता. ज्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटना ही अखिल भारतीय कुस्तीगीर संघटनेचं संलग्न आहे, त्यांचं सर्टिफिकेट आहे. आमचाच खेळाडू नॅशनलमध्ये जाऊ शकतो, आमचाच या संघटनेच्या माध्यमातून ऑलिम्पिकमध्ये जाऊ शकतो, राष्ट्रकुलमध्ये जाऊ शकते, कॉमनवेल्थमध्ये जाऊ शकते. फक्त महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचा खेळाडू जाऊ शकते, पण त्यांनासुद्धा मान्यता दिली नव्हती. म्हणून ह्या पवित्र मोतला यानंतर मान्यताही मिळाली आणि त्यानंतर आम्हाला अधिकार बी मिळाला. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर जे परिषद होती ते परिषद केव्हाची डिझॉल्व केली आहे, कारण 3 नॅशनल त्यांनी घेतलेले. आम्हाला असं वाटते छत्रपती शाहू महाराजांनंतर या महाराष्ट्रात राजाश्रय या खेळाला मिळाला पाहिजे. तो राजाश्रय देवेंद्रजीच्या माध्यमातून 2014 पासून पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्रजीने खरं या खेळाला राजाश्रय दिला. आणि पंजाब हरियाणामध्ये आपण पाहतो त्या ठिकाणचा खेळाडू नॅशनल जरी खेळला तर इन्स्पेक्टर बनते, पण आमच्या महाराष्ट्राचा मात्र खेळाडू पोलीससुद्धा बनवू शकत नव्हता, ही परिस्थिती होती. पण 2014मध्ये महाराष्ट्राचं क्रीडा धोरण जाहीर झालं आणि देवेंद्रजीने त्यात विशेष लक्ष दिले आणि 16 खेळाडूला DYSPची नोकरी पहिल्यांदा देण्यात आली. आणि विशेष म्हणजे खेळाविषयी मी ते त्याच्याही पलीकडे जाऊन म्हणतो की माझा एक मानस आहे की ग्रामीण भागातून खेळाडू येते आणि ग्रामीण भागातून खेळाडू हा गरीब राहतो, त्याला शहरामध्ये यावं लागते, त्याला पैसा खर्च करावा लागते, खुराकीसाठी पैसा द्यावा लागते, कोच पाहिजे, हे शक्य नाही. आणि म्हणून माझी स्वतःची इच्छा आहे की पूर्ण विदर्भात देवाबाबू क्रीडा अकॅडमी काढून जे ग्रामीण भाग आहे तिथले मैदानंसुद्धा सुरक्षित राहिले पाहिजे. तिथं कबड्डीसारखा गेम आहे, व्हॉलीबॉलसारखा गेम आहे, त्यानंतर कुस्ती आहे, बास्केटबॉल आहे, व्हॉलीबॉल आहे, हे स्पर्धा त्या ठिकाणी झाल्या पाहिजेत, जेणेकरून ग्रामीण भागातल्या खेळाला त्या ठिकाणी त्यांना एक ऊर्जा निर्माण होईल आणि शहरात येण्याचं काम पडणार नाही. ग्रामीण भागातला खेळाडू ग्रामीण भागातच तयार होईल आणि नंतर तो नॅशनलमध्ये किंवा महाराष्ट्र लेवलवर खेळण्यासाठी शहरामध्ये येईल.
अनेक असे खेळ आहेत का त्या खेळाच्या ज्या संघटना आहेत त्या राजकीय पुढाऱ्यांच्या ताब्यात आहेत आणि ते ताबा अजूनही सोडायला तयार नाही. त्यामुळे खेळाडूंचा कुठेतरी विकास जो व्हायला पाहिजे तो होताना दिसत नाही. त्यामुळे काय हे पॉलिटिकल जे त्याच्यात हस्तक्षेप आहे आणि पॉलिटिकल लोकांनी जे ह्या संघटना ताब्यात घेऊन ठेवल्या आहे ह्या कुठेतरी दूर व्हायला पाहिजे. काय सांगाल, काय काय वाटतं?
अनेक संघटना अशा आहे की ज्या राजकारणी लोकांच्या ताब्यात आहे.
आणि मग पहिल्यांदा आम्ही पवार साहेबाला तेच विनंती केली होती, शरद पवार साहेबांना, की आपण महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहे, तुम्ही ते एक फार मोठे माणसं आहे, तुम्ही आत्तापर्यंत कुस्तीला राजाश्रय सुद्धा दिला आहे, परंतु बाळासाहेब लांडगे जे आहे ते सेक्रेटरी बरोबर नाही, त्याला तुम्ही काढून टाका, दुसरा घ्या. पण त्यांनी ऐकलं नाही. आखरी त्यांचे दोन तुकडे झाले, म्हणजे बाळासाहेब लांडगेची कुस्तीगीर परिषद अलग झाली आणि शरद पवार साहेबांची कुस्तीगीर परिषद अलग झाली. ते फक्त महाराष्ट्रापुरते आहे. आणि विशेष म्हणजे खेळाडूला जात पात धर्म नसतात, त्याचं एकच स्वप्न राहते, एकच त्याची जात पात धर्म राहते, त्याचं खेळाचं मैदान आहे. आणि मग महाराष्ट्रातल्या सर्व संघटनेला एकत्रित करून या राजकारणी लोकांच्या ताब्यात ज्या संघटना आहे त्या खेळाडूच्या ताब्यात कशा येईल, त्याला राजाश्रय कसा मिळेल, या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे.
नक्कीच ज्या राजकारण्यांच्या ताब्यात ज्या असणाऱ्या ज्या संघटना आहेत त्या खऱ्या खेळाडूंच्या हाती कशा पद्धतीने येतील हे आता पाहावं लागणार असल्याचं माजी खासदार रामदास तडस यांचं म्हणणं आहे. नरेंद्र मोदी, News18 Lokmat, Wardha.